ज्या बीमवरती आहे, असे चार बीम आहेत दगडी, चारपैकी दोन दगडी बीम आहेत ते पूर्णतः क्रॅक झालेले आहेत, म्हणजे त्याचे दोन तुकडे पडलेले आहेत. आपल्याला त्या बीम्स तुटल्यामुळे मंदिर जे आहे ते डिस्मँटल करावं लागेल आणि त्याची पुनर्बांधणी आपल्याला जुन्या पद्धतीने करावी लागेल. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आपण पुरातत्व विभागाच्या माध्यमातून हाती घेतलं आहे. मंदिर संस्थानाच्या माध्यमातून निधी, स्वनिधी जो आहे तो उपलब्ध आपण करतो आहे आणि हे काम करत असताना जो आपला गाभारा आहे, गर्भगृह ज्याला म्हणतो आपण, तिथल्या टाईल्स काढल्यानंतर लक्षात आलं की शिखराचं वजन ज्या बीमवरती आहे, असे चार बीम आहेत दगडी, चारपैकी दोन दगडी बीम आहेत ते पूर्णतः क्रॅक झालेले आहेत, म्हणजे त्याचे दोन तुकडे पडलेले आहेत. त्यामुळे स्ट्रक्चरल ऑडिट करत असताना हे आता स्पष्टपणे लक्षात आलं आहे की आपल्याला पूर्ण शिखर काढावं लागेल आणि त्याच्याबरोबरीने मंदिर जे आहे त्याचे देखील जे दगडं आहेत ते नंबरिंग करून ते काढले जातील आणि परत एकदा पूर्ण मंदिर जे आहे ते जुन्या पद्धतीने आपण उभं करणार आहोत. पुरातत्व विभागाच्या माध्यमातून हे सर्व केलं जाणार आहे. त्यामुळे त्यांचे जे नियम आहेत, कायदे आहेत, त्या पद्धतीने ते केलं जाईल. आपल्याला हे देखील आवर्जून सांगायला हवं की पुरातत्व विभाग इतर तज्ज्ञांची मदत घेते. स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल जो आहे त्यात काही थोड्याशा त्रुटी होत्या, तो कदाचित सोमवारी सबमिट होईल, परंतु त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख हा करण्यात आलेला आहे की आपल्याला त्या बीम्स तुटल्यामुळे मंदिर जे आहे ते डिस्मँटल करावं लागेल आणि त्याची पुनर्बांधणी आपल्याला जुन्या पद्धतीने करावी लागेल.
दादा, त्यात एक महत्वाचा प्रश्न असा उपस्थित राहतोय की देवीचं दर्शन मग त्या कालावधीत खुलं राहणार नाही का, मूर्त्या ठेवण्याची काही आपला आमदार म्हणून काय सजेशन आहे?
आपण या बाबतीमध्ये जे धर्मगुरू आहेत, धर्मशास्त्र आहे, त्याचा नक्कीच विचार करणार आहोत. त्याच्या अनुषंगाने शृंगेरी मठ जे आहे तिथले जगद्गुरू शंकराचार्य यांचं देखील आपण या बाबतीमध्ये मार्गदर्शन घेणार आहोत. तिथले संबंधित जे चीफ प्रीस्ट आहेत, मुख्य जे पुजारी आहेत, ते गेल्या 2-3 दिवसापूर्वी इथे येऊन गेले. त्यांनी पाहणी केली, त्यांना काही मुद्दे आपण दिले आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला एक शृंगेरी मठाकडनं देखील अहवाल मिळणार आहे की धर्मशास्त्राप्रमाणे नेमकं काय करता येऊ शकतं. याच्यामध्ये जे आपले गाभारे, इतर गाभारे आहेत, सिंह गाभारा आहे किंवा त्याच्या समोरचा जो गाभारा आहे, त्याचं काम करून मूर्ती तिथे ठेवणं शक्य आहे का, आईची मूर्ती तिथे ठेवणं शक्य आहे का, या सर्व बाबींचा अभ्यास केला जातो आहे. आणि पुढच्या काही दिवसांमध्ये आपले राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेबांकडे दुसरी मीटिंग आपण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये नेमकं काय करायचं हे ठरेल. भाविकांना कमीत कमी त्रास कसा होईल, त्यांची योग्य सोय कशी होईल आणि आईचं दर्शन कसं घेता येईल, नेहमीचे विधी आपल्याला कसे चालू ठेवता येतील काम करत असताना, या बाबतीत अहवाल जो आहे तो आम्ही तयार करून जनतेसमोर, आपल्या सर्वांच्या समोर उपलब्ध करून देऊ.